अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर रेल्वे जंक्शनवर सोमवारी दुपारी एक हृदयद्रावक घटना घडली पुणे अमरावती पॅसेंजर ट्रेनमधून उतरतानाच प्रवासी घसरला आणि थेट ट्रेन व प्लॅटफॉर्मच्या मधल्या जागेत अडकला तब्बल अर्धा तास चाललेल्या या थरारक का बचाव कार्यातून त्या प्रवाशाला वाचविण्यात यश आलं पण या घटनेनं रेल्वे सुरक्षेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण केलं मूर्तिजापूर रेल्वे जंक्शन दुपारची साधारण साडेतीन वाजताची वेळ पुणे अमरावती पॅसेंजर प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर मुश्ताक खान मोईन खान वयाने आपल्या कुटुंबासोबत उतरायला जातात पण पाय घसरतो आणि ते ट्रेन आणि प्लॅटफॉर्मच्या मधल्या जागेत अडकून पडतात क्षणभरातच संपूर्ण स्टेशन वर खडबड उडते रेल्वे पोलीस घटनास्थळी धाव घेतात जय गजानन आपत्कालीन बचाव पथकाला बोलावण्यात येतं आणि मग सुरू होतो अर्धा तास चालणारा जीवावर बेतलेला रेस्क्यू ऑपरेशन गॅस कटरच्या सहाय्याने ट्रेनचा पायदान कापला जातो बचाव पथकाचे जवान घाम गाडून मुश्ताक खान यांना बाहेर काढतात हा संपूर्ण प्रकार पाहत असलेले शेकडो प्रवासी अक्षरशः श्वास रोखून धरून होते शेवटी मुश्ताक खान यांना सुरक्षित बाहेर काढण्यात यश येतं मात्र त्यांच्या दोन्ही पायांना गंभीर दुखापत झालेली असते व्वरित त्यांना मूर्तिजापूर येथील श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख शासकीय उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात येतं सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत या घटनेमुळे पुणे अमरावती पॅसेंजर तब्बल एक तास वीस मिनिटे प्लॅटफॉर्मवरच थांबवावी लागली इतर प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला रेल्वे प्रशासनाने या घटनेबद्दल खेद व्यक्त करत प्रवाशांना आवाहन केलं आहे कधीही चालत्या गाडीतून चढण्याचा किंवा उतरायचा प्रयत्न करू नका पूर्ण गाडी थांबून गेल्यावरच सुरक्षित उतरा किंवा चढा मुर्तिजापूर जंक्शनवर घडलेली ही घटना रेल्वे सुरक्षेबद्दल गंभीर प्रश्न उपस्थित करते प्रवाशांनी स्वतःच्या सुरक्षेसाठी दक्ष राहणं तितकंच गरजेचं आहे अन्यथा अशा दुर्घटना टाळणं अशक्य होईल